लक्षात ठेवा, श्रावणीमुळे शॉट थांबला, त्यामुळे आम्ही सगळे इथे उन्हात बसलो. तो जुई म्हणजे श्रावणी, तिच्यामुळे शॉट थांबला.
तिसऱ्यांदा ना?
मला माझ्या घरचे काल विचारत होते की एकंदर तुझं हे आता कितवं लग्न आहे, तर माझं हे साधारण 13वं 14वं लग्न आहे.
13वं ह्या सिरियलमध्ये तिसरं आहे ना?
हा, या सिरियलमध्ये तिसरं तिसरं तिसरं, करेक्ट.
तिसरं.
आणि मी सकाळी कल्याणीला पण म्हटलं की एकाच मुलीशी तीनदा लग्न मी पहिल्यांदा करतोय. ते वेगवेगळ्या हिरोईनशी केली होती.
नावं चेंज करून.
हा, पण एकाच
मी सुद्धा मेड आहे आणि ती एवढे वर्ष काम करून करून खूप छान वाटतंय, पण मला यांच्यासोबत काम करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. खूप छान वाटतंय. आम्ही सगळे एकत्र मिळून हे करतो, एन्जॉय.
बरं, आपली शेफ कुठे आहे? मागच्या वेळेस, मागच्या लग्नाच्या वेळेस तिने मॅगी बनवली होती.
शेफ तिकडे तिकडे बिझी आहे शेफ.
शेफ तिकडे, शेफ बिझी आहे इंटरव्ह्यू द्यायला.
अच्छा, इंटरव्ह्यू सुरू झाले तिकडे.
हो, त्याच्यामुळे शॉट पण थांबला आहे.
हो,
हे लक्षात ठेवा, श्रावणीमुळे शॉट थांबला, त्यामुळे आम्ही सगळे इथे उन्हात बसलो. तो जुई म्हणजे श्रावणी, तिच्यामुळे शॉट थांबला. बघा, तिकडे कॅमेरा पॅन केल्यावर गेला, सगळे बोलवत आहेत तिला, पण तिला तिची साडी वगैरे दाखवायची आहे ना, शो ऑफ करायचं, त्याच्यामुळे सगळं चाललंय.
काहीतरी गोलमाल चालला असेल तिकडे.
हां, मग आजी पण सांगते.
त्या गोलमाल काहीतरी तिकडे चाललेला आहे बिचारीचा. मी तिला बरोबर ओळखले. त्या नातसुनेला मी बरोबर ओळखले. माझे नातू बिचारे गरीब आहे.
दोघांनी लगेच गरीब तोंड केलं.
येस, आहोतच घरी, शिस्तीत बसलोय
आमचा श्रेयस तर खूपच गरीब आहे. तो अक्षय जरा त्या बायकोच्या नादी लागून करायला लागलाय काय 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 काय. त्याला करीन एक दिवस, त्याला बरोबर सरळ करीन मी.
ते, म्हणून मी आजीच्या काठीपासून लांबच बसतो.
आल्या आल्या नवरी आली.
अच्छा, सीन सीन यांच्यासाठी थांबलो होतो बाबा, यांच्यासाठी थांबलो होतो. त्या आल्या महाराण्या आल्या, आता आल्या महाराण्या आल्या.
आली का?
ही एक आली, एक दुसरी.
त्यांचे इंटरव्ह्यू झालेत, मग आता मला वाटतं
आता शूटिंग करू शकतो आपण.
कसं बोलताय यार तुम्ही आम्हाला?
कुठे गेली शाहूताई? हे घे शाहूताई. अक्षय, आली तुझी गोलमाल करून
अजून रेडी नाहीये. हे बघा, हे बघा, बघा बघा, आत्ता तिने सगळ्यांसमोर गेलंय, फोन वगैरे कामाला लावतोय.
त्याला माहिती तर असायला पाहिजे.
काय रोज मला छळतोयस?
का आजी?
अजून रेडी नाही आहे.
काय माहिती मला तर आता लग्नात कसं मास्टर होतं, काय होतं मला माहिती आहे का?
हो, मी घालेन ना. हे धर.
हो, तुम्ही मला सांगितलं नाही, मग मी दुपारी या सांगितलं असतं. मला कधीच बोललो नाही. आता आपण एकत्र मास्टर कॉलेज
आता तरी आपल्या लग्ना बिग्नाचा कार्यक्रम
काय मला बोलवलं नाही.
तू मगाशी आपण तेव्हा वेडिंगचं पण बोलत होतो तेव्हा आता
एवढे असं ते विचारलं असतं.
बिझी.
पुढचा.
माणसाला जर आपल्या
नाही नाही.
Ready ready.
Anil sir, त्यामुळे थांबलाय सीन.
हा, हिच्यामुळे ना, तिच्यामुळे हा
हां,
तुमचं
प्रत्येक वेळेला
नाही नाही,
काय
थांबतो.
टाइमपास करत होती ती काहीतरी.
हो, सकाळी पण टाइमपास करतो.
मग काय?
सगळं तर म्हणूच नका मला, काहीच म्हणू नका मला, काहीच म्हणू नका.
सगळे बघा, ताई तिथे बसल्या हिच्यामुळे. काय लवकर कर ना यार.
पिडतायत मला सगळे माझ्या नावाचं हे.
जुई जास्त लेट जुई जास्त लेट कर.
तुझ्यामुळे देवेन हे झाला ना, चल ना.
हो, तिच्यामुळे झालंय. झोपली होती ती.
तो आता तू पिकअप पण करणार, ड्रॉप पण करणार तिला.
हो, आता फोन दिला ना, फोन पकड.
काय अवघड आहे फोन पकड, पिकअप ड्रॉप, पिकअप ड्रॉप दोन्ही आहे ना.
हो सर, तुम्ही पण पिकअप ड्रॉप सर्व्हिस. हो, छान वाटलंय मला हे पिकअप ड्रॉप सर्व्हिस. छड़ी उंगली पे नचाऊंगी तुझे, I am a small town girl.
चलायचं आता, सीन झाला.
चला, सीन तिकडे डिरेक्टर बोलवत आहेत.